नाही.
पंचवीस मिरच्या घ्यायच्या.
किती?
सव्वा पंचवीस.
हा.
लोक साडेसात घेतात, आपण सव्वा पंचवीस घेऊन ज्येष्ठ काढू माझ्या लेखाची.
हा.
पप्पी दे मामाला, पप्पी दे, पप्पी दे. हा अच्छा शंभर. आई बाबा, हा तुला मी चापट द्यायला झालं, तुला फटके बी मारायला लागली.
हाय गाईस, हाय श्रुती. हे कोण रे डापणी गॉगल विगल लावून आले? हा चष्मा मला ही सव पटणार रे पोरींची.
जा ना.
कुठे गेलता तुझा आता?
आत्ताचा विषय मला सांग.
आता तिथं लोकांची तिथं जेवायला गेलता.
इथं बघ, इकडे बघ, इथं बघ.
देवा, डेंजर नाही रश्मी.
आता मी आता मी उत्तर देता बरोबर.
हा तर चला, स्टार्टर चालू झालेला आहे आमचा आणि होरी आलेली आहे.
हे बघू होर्डिंग काय आणली आणि
होरीमध्ये तंदुरी आहे, भरपूर काय काय आहे.
पिवला पिवला घे.
ये याचा तर काही ना काही.
बालूचा नाक तोरले वाटते.
बालूचा नाक तोरले हो.
सहावं घेता.
ही बघ, ही ही नातीच बघ, ही नातीच लय मस्ती.
या आमचा पाक्षीचा वांगा, पाक्षीचा वांगा उंबाराला नेऊन टांगा.
हा पाक्षीचा वांगा नाही यो. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईस, आता चाललोय कोकण किंगला आणि आज आपला देवाभाईने मस्त पार्टी ठेवली आणि सर्वजणांना इन्व्हाइट केले, कारण की आता नावं घेऊ शकत नाही, त्याच्यामध्ये आता भरपूर जण आहेत, त्याच्यामधून कोण येतो कोण नाही येत ते आपल्याला कसं माहीत होईल. तर चला आता आपण भेटू पहिला देवा पाटीलला, त्याच्यानंतर जाणार आपण कोकण किंगला आणि बघूया कोण कोण येतो आणि कोण कोण नाही येत. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. फायनली गाईज, आता देवाच्या घरी पोचलोय आणि आता देवा गेला आंघोलीला. तो बोलतो पाच मिनिटात थांब, आंघोळ करून येतोय मी. आणि आता माझी पोरगी आली बघा, ही माझी पोर आहे, ही माझी शादू, शादू बाबू माझ्या यो ना, शादू बाबू. हम्म. कशी माझी हे मामा दिसल्यावर कशी आली धावत धावत, शादू कशी आली, कशी आली धावत. हे बा भाऊला कुठे आपला भाऊला, छोटा बाबू कुठे दाखव. हा छोटा बाबू, हा काय यो उंदीर, उंदीर मामा, मग काय व्हाईट उंदीर आहे, व्हाईट उंदीर <laughs> ना शादू. शादू बोल मामा.
मामा.
हा हा मामा आले बाबा, आले बाबा, किती मस्ती करतील तू. बोल मामा, बोल लवकर, बोल लवकर, बोल मामा खाऊ हान हान खाऊ हान, बोल लवकर मामा खाऊ. हा खाऊ. आमची शादवी काय बोलते, खाऊ. अरे बाबा शादूला बघ किती मस्त आले ना, भरपूर दिवसानंतर बाबा बाबा मला वाटलं विसरली आमची शादू, पण शादू मला बघून लगेच धावत धावत आली मामाकडे ना. हा धाव धाव धावत म्हणजे धावत धावत आली ना. या आशा करा आशा, ही हे डोले मिटका डोले असे करा असे आले, डोले बघ, डोले बघ, डोले बघ.
मजा येते तुला? तू ब्लॉग बघते? ब्लॉग बघते तू? ब्लॉग टीव्ही बघते? टीव्ही बघ. मामाला बघते टीव्ही वर तू? हा, कसे बघते मामाला टीव्ही वर सांग जरा मला. कशा ए मामा नाचते कशा दाखव, नाचून नाचून दाखव मामा कशा नाचते. नाचून दाखव, चल नाचून दाखव मामा कशा नाचते, नाचून दाखव. हा नाचून दाखव, दोन बोटावरती कर आपली, अशा नाचून दाखव मामा कशा नाचते. ए अगो सुषमा तुझे डोल्याला शोभत चष्मा. ए दोन्ही दोन बोटा कर, दोन बोटा. ए दिसते नटीवाणी सिनो मावाली मधुबाला माधुरी करिश्मा. अगो सुषमा तुझे डोल्याला शोभत चष्मा. नाच. हा हा असं नाचते बाबा बाबा. ए माझे चापट दे, माझे चापट दे, माझे चापट दे. आई बाबा <laughs> आवले जोलात. पप्पी दे, चल माझा पप्पी दे, मामाला पप्पी दे, पप्पी दे. हा अच्छा शंभर. आई बाबा. <laughs> हा तुला मी चापट द्यायला लागलो, तू लगे फटके बी मारायला लागली. वाले वा. हा अरे बाबा पप्पी दे, चल मला पप्पी दे, पप्पी दे लवकर, चल चल पप्पी दे. हा अजून हा हा बाबा बाबा बाबा. अरे लिकोल्या ए कुठे गेली आमची साध्वी? ए आमची साध्वी कुठे गेली? ए गवली. बोल गाईज, बोल guys bye, thank you दे. बाबा आमची साधू बघ कशी गोगल लावून आले, भारी दिसतोच भारी. हे ना दादा. अग सुषमा तुझे डोल्याला शोभत चष्मा, चष्मा कर, चष्मा चष्मा. बघा गाईज, खूप दिवसानंतर काकूकडे आले, पण काकू बोलते माझे नाते आले बोलतो खूप दिवसानंतर, पण पहिले बोलते माझ्या आता नातीला घे बोलतो मस्त ब्लॉगमध्ये. काकूनी बघा तिला मस्त गोगल लावले आणि पर्स बघा मस्त पर्स वगैरे घातले. हे मस्त दिसते साधू तू, जाम भारी जाम भारी जाम भारी दिसतेस. हे साध्वी साध्वी अगो सुषमा तुझ्या डोल्याला शोभत चष्मा. ए नाच, हातवरती कर, नाच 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 ना. हा ए एक विराई तू डोंगरावरी, नजर आई तुझी कोल्यांवरी. हा गाईज भरपूर दिवसानंतर आलोय काकूकडे, कारण की मला पण वेळ भेटत नाही. मी पण रोज जातो लग्नामध्ये, हल्दीमध्ये बिझीच असतो, पण जिथे जातो तिथे हल्दीमध्ये जावं, लग्नामध्ये जावं, साखरपुड्याला गेलो, सर्वजण एकच प्रश्न विचारतात काकू कुठे आहे. खूप मस्त ब्लॉग बनवते काकू आणि खूप छान सुद्धा बोलते. तर चला आता आपण भेटू आपल्या काकूंना भरपूर दिवसानंतर. हाय काकू, तुम्ही सेलिब्रिटी झाले आता.
हाय सुमित.
<laughs> काकू तुम्ही सेलिब्रिटी झाले आता.
हा बोल ना. हो का?
मग जिकडे हल्दीमध्ये जातो, लग्नामध्ये जातो, एकच चर्चा, काकू कुठे आहे, काकू काय करते
काकूची तब्येत नाही बरी आता म्हणून.
म्हणून का?
हम्म.
काय झाले काकूला?
काय नाही रे, धाराने जाम परेशान आणले.
कोणी?
धारा दाढ
दारा दारा मला धारा गाण्याच्या
दाढ दुखते ना जाम आणि लग्न नाही आपला झालंय आता, आपण नाही गेलो तर त्यांना राग येईल ना, जायला पाहिजे ना.
दार दुखते ग. लग्न हो ना. माहेरचं पाकिट नेते गे, माहेरचं पाकिट नेते गे, न्यायला लागतं
हा मग नाही नाही, आपण आहेर घेतला पण नाही ना, दिला पण नाही.
असं आहे का?
पहिले दिलाय ना तो असं समजायचा नवरी नवऱ्याला बक्षीस.
हा बक्षीस.
हा ना, आता आपल्या लग्नात आपण आहेर ठेवलाच नाही.
हा असं का?
कोण येतं झंझट करतं, जा ना घेऊन या. आहेर असलं तर आपल्याला जायलाच.
हो ना. प्लस तो पाच रुपयाचा पाकिट घ्यायचा, ते परत पाचशे रुपये टाकायचं.
हा मग नकोच बरं.
<laughs> ये बघ कसा.
मला सगळी बोलत होती, बोलतं तुम्ही आहेर मांडला असता तर भरपूर आहेर भेटला असता, नको बरं.
हा आपले भाऊजी, भाऊजी
हा भाऊजी मेवण्याला दिला ना काय मग आणखी
बरेच दिवसातून भाऊजी आली, भेटली नाही आम्हाला. येता आणि काही फोन बी नाही करीत पहिले सारखं आहे.
कुठं आले भाऊजी?
आता या ना जेवून तर तर भाऊजी.
हो ते तिथं अं, रांजाली नाक्यापर्यंत चालते.
मग तिथपर्यंत चालता
हा तिथून देवाने आणले ताईला.
असं का?
त्यांना हल्ली टाइम नसतो.
टाइम नसतं.
लग्नाला सुट्ट्या झाल्या त्या भरून करायचे. जावई नाही का?
अरे जावई बापू करतील रिक्षाचा धंदा.
रुपान कुठे आहे? हो ना, रुपान कुठे आहे?
रुपांश गेलाय लग्ना खायला.
कोणाच्या इथं?
हा फिरू. आमचे भाऊजी हवे दिव्याचे कुठे असतील तर भाऊजी तुम्हाला आम्ही एक मेसेज देतो, तुमची खूप आठवण येते, तुम्ही लवकर लवकर या आमच्या देव भावांना भेटायला.
हे बरोबर आहे ना?
म्हणजे देवा भावाला तर तुम्ही रोज भेटता, मना पण भेटायला या, कारण की आली तुमचे व्हिडिओ कॉल कॉल येत नाही. बरोबर का नाही काकू?
माया माया पातळ झाली
माया पाताल झाली खरंच. मला तर असं वाटतं ना की भाऊजीला वाटतं मी जास्त ब्लॉग मध्ये घेतला, भाऊजीची चर्चा
सुमित मला
म्हणून राग गेले.
झाली म्हणून वाटतं भाऊजी वाटतं माझे मला भेटायला येत नाही.
रागावले ना, जावई रागावले आपले.
हो असं वाटतं म्हणा. हा मग आमची बघ साधी बाई बरी एकदम भारी.
त्याला कोण बोलत होता? श्याम. हा ती अं, बाबा रात्री ताईने फोन केलता का तुला आठ वाजतानी? अं, पोलीस मामाच्या बायको. तर मग श्यामीला बघला ना ब्लॉक मध्ये, तर अं, मला बघितली तर बोलत ताई बघ आता खूप किती पुढे गेला.
हा हा
हा का बोलत.
<laughs>
तर रा तिचा नवरा पण आहे ना लग्नामध्ये, त्याला बघितलं.
हा
तर बरं तुम्ही नाही दिसत, तर बोलत मी तिकडे नवरदेवाची छत्री होती ना तिकडे होते.
हा हा
हो, सगळी एकत्र.
हा मी मी पण नाही दिसत ना.
लग्नाला तू कुठं?
नाही, नवरा गेला तेव्हा उतारला तेव्हा नव्हते.
तो इथंच ना जागा जागा घेतला बस आपण.
हा आणि नाही तिकडे होते ना, लगीन लावला त्यांच्याबरोबर फोटो काढला. ते रिसेप्शनला गेले ना तेव्हा माझी तब्येत बिघडली.
हा असं का?
हा
काकूला चढली डायरेक्ट ताप थंडी.
माझ्या पोराच्या लग्नात मला मजा करायलाच नाही भेटली.
नाही हल्दीला, नाही लग्नाला, मग पकीत लागली.
लग्नाला कोणाची तरी दृष्ट लागली, मग अशी लागली
हो का बेकार एकदम.
बेकारच एकदम.
मग
वरमाई सगळा रा- हे करायलाच विसरली नाही का?
हो ना. मग
हल्ली नजरा नेम बेकार असतात मग, आणि जे चांगलं असतं त्यालाच लागतं.
हा ना. हो, आमची काकू एक तर लय चांगली आहे आता.
चांगली नाही हा,
चांगलीच आहे ना तू, उलट लोकांना हसवत. तुझं ब्लॉग बघा आणि लोक तरपारतान.
बघ ना.
मग कधी काकूचा ब्लॉग येईल, सगळीकडे एकच चर्चा, ब्लॉग बोलतो काकू लय भारी बोलते, मस्त कॉमेडी करते. मग
आता कसा आपली तब्येत बरी असली, मन खुश असला तर डायलॉग भारी येतात ना.
हा भारी येतात.
नाही जर आपल्याच जीवाला बारा ये इकडे दारव हात, इकडे दारव हात, मग कसा काय ते डायलॉग मारायचं सांग.
मग तो तो कसा बसायचा गाडीन?
हा जम टेन्शन बाबा.
गाडीन कसा बसायचा? कसा कसा बसतो गाडीन तू दारा दुखायला लागल्यावर?
मी त्या रवीच्या लग्नापासून तर एवढ्या गोळ्या खाल्लात, दोन पॅकेट भरून गोळ्या, दाताच्या वेगळ्या, तब्येतीच्या वेगळ्या, अशी गालावात देऊन
हा हा पण तू कशी बसलेली, कशी गाडीन? अशी अशी बसलेली, अशी अशी तिथे पडली माशी.
जाम टेन्शन बाबा. हो, तनिषाचा ना जाम असतात लोक.
हा. का
आपण बोललो ना तिला, काकू हे काय, तर मी बोलले जगा.
जगा. हा
ते रात्री पोलीस ताई पण जाम असली. ते बोलते खरंच बोलतो तुम्ही ताई.
मग आमचे काकू आहेत तशी मस्त भारी भारी डायलॉग मारते एकदम ना काकू.
हो ना.
मग
आता आपण छान बनवू, पण जरा थांब जरा वेळ.
ना आता आपल्याला दहा तारखेपासून चालू करायचं एकदम छान.
दहा तारीख मग किती दिवस राहिले दहा तारखेला?
हा आजची पाच तारीख, मग बा दहा तारखेपासून एकदम भारी भारी बनवायचा मस्त किचन मध्ये वगैरे एकदम.
चार दिवस राहिले. हा ना.
आता फक्त काकूचंच नाव.
हा का?
हा ओके ना एकदम.
घरात नको, आपण बाहेर बनवू एकदा व्हिडिओ.
हा का <laughs> तू रोज येशील बाहेर?
घरात नको.
<laughs>
मग नाही, इकडे आपले इकडे छान जागा, हा तिकडे बनवू, घरात नको.
गार्डन बनवायचं का इकडं? ठीक आहे, आता परत चिमणी झालाची.
हो मग बघला ना, तूच बोललास. मी बोलले असते सर्व ऐकलं असता.
हो ना.
नशीब तूच बोललास.
मग कशी चिमणी
आपल्याला लय वाईट नजरा लागला, तेवढ्या नजरा करायला लागतील आपली.
बाबा कोणला आला तो नजर करायला?
आपल्या खुशीवर तर सर्व जलतात.
हो ना.
मग
आता आपण अजून खुशी दाखवायची.
आपल्याला सुख असला तरी जलतात, दुःख असला तरी आपल्याला जलतात.
झालं ते हे आता माझ्याच किती चालतं माझं मला माहित आहे.
हा बोलतो स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही ना.
<laughs> हो पण ती एक अजून कोण आपला ते इथं लग्नाला होतो ना काल, अं, कोनगावला, ते बोलत होती ती स्टोरी कधी सांगणार आहे तुम्ही बोलत तुमच्या आई बाबाची बोलत.
हा
बरं लवकरच.
मग ते आपण त्यांना सांगायची, मला तुला सांगायचं आहे ना.
मग तुम्ही व्हिडिओ मध्ये जेन ना.
असं आहे
हा हे बघ, मी इथं बसन, तू इथे बस, बरोबर. मग इथून जागा ही झाली पाच मिनिटाची, लगे बाहेर जाव बाहेरची.
समजलं.
मग तू सांग इथं जांभूल होती, इथं आंबा होता, इथं बारका होता, तो जांभली खायला यायचा. यांची आत्या इथं राहायची, आत्याच्या म्हशी होत्या त्या.
हो, दूध विकायला यायच्या भाजी विकायला ती जाम कष्ट केला ना तिने पण.
हा यो हिरो बघ, बघ कसा तुझा हिरो बघ यो.
मग
मा सोन्यासारखा हिरो यो.
एक कुलता एक लेक होतो माझा.
लेक मा एकूण तर एक हिरो तर हिरो बघ बघ डोलेवर
माझ्या हिरोला हल्ली जाम नजरा लागल्या.
लय लय नजरा लागल्या.
हा मोठी नजर काराची त्याची.
कुठली नजर करायची मोठी, कुठं नाही किती?
सव्वा पंचवीस मिरच्या घ्यायच्या, सव्वा पंचवीस.
हा
लोक साडेसात घेतात, आपण सव्वा पंचवीस घेऊन दिसत काढू माझ्या लेकाची ना बाबू.
हा मग
या या माझ्या नातीना घ्या.
या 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 काय चालले?
काय नाही, नातींच्या जवळ खेळता
खेळ खेळ.
बालूचा नाक तोरले वाटते.
बालूचा नाक तोरले हो.
खावं घेता.
<laughs> ही बघ, ही ही नातीच बघ, ही नातीच लय मस्ती.
या आमचा पाक्षीचा वांगा, पाक्षीचा वांगा घराला नेऊन टांगा.
हा पाक्षीचा वांगा ना यो? <laughs> नाही यो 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 वांगा कुठला?
आ कुठला यो? यो
हा
यो मस्ती करू मस्ती करू येतो बघा.
मा यो माझे जावचे पोरींची पोरी, जावचे पोरीची पोर, या दोघी जणी.
कुठले जावचे पोर. हा ती बघ, ती साधू बी लागली खेळायला, ती तिच्या जवळ ती बघ.
साधूच्या डोक्यावर ठेव, घ्या साधूच्या डोक्यावर कर लवकर.
हा अच्छा या या
बाप्पा बालू बसलाय.
<laughs> बालू बसलय. चला मंडळी, काकूला बघायची होती, काकूला थोडक्यात थोडक्यात दाखवले आपण ब्लॉग मध्ये. आणि आता आम्ही चाललोय जरा बाहेर. काकू चल आमच्या सोबत.
नको बाबा, तब्येत बरी नाही.
चल ना, तू बी आता सेलिब्रिटीज आहेस ना, चल आमच्या सोबत.
हो येईल ना, येईल ना, आता तब्येत नाही बरी, दादा काम करत मग येऊन
केव्हा येशील तू?
आम्ही आम्ही चाललो सर्कसला.
तुमच्या बरोबर काय फायदा.
आम्ही सर्कसला चालले आहो.
बाप्पा मग आम्ही पण येतो, बोला आम्ही पण येतो.
बा आता कशी बोलली आम्ही पण येतो. हा हा
सर्कसला बोल, मामा बोलत चला आम्ही पण येतो. साधू
कोण कोण येते सर्कसला?
साधू
साधू जेली.
मामीला जलवते मामी.
<laughs> हा हा
चालला होता आज आमचा विचार, आज जायचा विचार चालला होता.
ती सर्कस नाही, सर्कस नाही ना.
मग
तो असं वॉटर किंगडम वगैरे आणि पालणं बिलणं सगळं ते.
जाऊ चला मग उद्या टाइमपास.
उद्या जाऊ, चलो उद्या.
ठीक आहे जे,
त्यांना त्या वेळेला जाऊ.
साची
त्या
चालेल चालेल,
सुमेने
इकडे शापूर जाऊ, परवा जाऊ.
परवा जाऊ मग, परवा.
साची सुमेला आणायला जायला लागेल.
चालेल चालेल.
परवा माझी बैठक आहे ना.
हो चला मंडळी, निघतोय आता आम्ही, कुठेतरी जातोय. गेल्यावरती बघा तुम्ही कुठे चाललोय आम्ही. भाऊ काय भरपूर दिवसानंतर भेटतो तू आम्हाला.
तो खोटा बोलतोय रे, मना भेटला तो.
<laughs>
मन तुला रोज भेटतोय, मला भेटला लग्नाच्या नंतर आज दर्शन दिले त्यांनी.
तू तुझा डायलॉग चिपकवला मी.
हा, तुला तर रोज भेटतोय.
पण बाई भरपूर दिवसानंतर मी काकूला भेटलो या खरा. आणि मस्त थोडक्यात थोडक्यात काकू एकदम छान बोलली आहे. दहा तारखेपासून धमाके फोडू आपण पण, खरं ना?
हा बॉम्ब Bomb direct.
बॉम्ब ना. चला फायनली आता पोहोचलो आम्ही कोकण किंगला आणि जबरदस्त केलं. जेव्हा आम्ही मी इथे जॉबला होतो ना तेव्हा एवढा भारी पण नव्हता आणि होता त्या साईडला गार्डन वगैरे, पण आता जबरदस्त केले. हे बघा इंटरेस्ट बघा एक नंबर. इकडे देवा मॅक्स सुद्धा आहे. तर चला आता आपण भेटूया. भाविका हाय गाईच.
हाय श्रुती, ही कोण रे डापणी गॉगल विगल लावून आले?
हाय.
हा चष्मा मला ही सव पटणार रे पोरींची.
का?
मॅक ना माझ्या कानातलं मॅचिंग मॅचिंग झाले. मॅक ना माझ्या कानातलं मॅचिंग मॅचिंग झाले.
मॅक सॅमी <laughs> मेलो मेलो खल्लास ठार मेलो.
सॉरी सॅमी.
हिला नेताना आता स्विमिंग पूल मध्ये देतो ढकलून.
बरोबर आहे, थांब.
तर चला, अं, भाविकाच्या ब्लॉग मध्ये जुन्या आठवणी सांगितल्यात मी, आणि तुम्ही नक्की भाविकाचा बी ब्लॉग बघा.
कॉपीराईट लागेल, गाणी बंद करायला.
ए भाई गाणी नको बोलू, कॉपीराईट लागेल. Welcome welcome. Komal Sonal आलेली आहे, तुम्ही इकडे बसा. कोमल सोनल, सोनल कोमल. हाय, तू मस्ती करू नको हा का, तू काहीही बोलतोय आम्हाला. आ, नाही ना रे, आणू शकतो तो इथेच आहे. राहू दे, नेक्स्ट टाइम. आपल्याला अजून जायचंय ना, आम्हाला फार्म हाऊसला पण जायचंय आणि फार्म हाऊस पण खूप भारी आहे. तर मी काय बोलतो, तुम्ही आहे ना लेडीज तिकडे बसा. ए उठ, चल उठ, तिकडे जा, खुर्ची उचल, ईशा उचल खुर्ची आणि जा तिकडं. <laughs> ए अम,
मला घेऊन दे गुच्ची तिथे.
हा ग उचल. पण मला खरा खरा सांग, जेव्हा मी ब्लॉग बनवत असतो तेव्हा वैताग येत असेल ना तुला, माझा त्रास होतो का तुला? मी काय मी काय पण बोलतो तेव्हा? नाही नाही ना. अरे वा, व्हेरी गुड, चांगली मुलगी आहे तू. <laughs> तर चला आता आम्ही बसलोय कोकण किंग मध्ये. इथं मी पहिला जॉबला होतो आणि इकडे मी झाडू मारायचो, दोन हजार अकरा बाराला झाडू मारायचो. आणि आता बघा तुम्ही रिसॉर्ट कसला भारी झाले. आणि बघा इथे ताज आहे, ताज हॉटेल म्हणजे होणार आहे पूर्ण. आणि मागच्या साईडला रिसॉर्ट आहे. तर चला आता यांना भूक लागले, यांची तोंडा बघा. ए इथे बघा, अशा इथे बघा ना, इथे बघा ना.
पुरी भाजी
रश्मिता क तुम्ही ते मॅकची मागे पिछा धरले क?
म्हणजे काय सांगता त्याला पुरी बिरी.
हा
आता आम्ही भाकरी खातात, ते पुरी खातात.
ती बा तालाला तो मला बारीक बोलली, त्याला मला बारीक
बारीकच होतो.
कुठे कुठे जाऊन आला तो?
कोण
या मागासपासून कुठे कुठे जाऊन आला?
तिकडे बोलवला.
बस मॅक कधीच एक घरचा पाहुणा होऊ शकत नाही.
कोण
मॅक सतरा ठिकाणीचा पाहुणा होतो.
कोणता काय संबंध, काय संबंध सांग
हो चा- हे
हा
मला तू.
बघ, छाती टाकून खरा बोलायचा.
कोण नाही ना, पण आत्ताचा
कुठे कुठे गेलता तू आज?
आता तिथं लोकांची तिथं जेवायला जातात.
विषय मला सांग. इथं बघ, इकडे बघ, इथं बघ.
देवा डेंजर नाही रश्मी.
आता मी आता मी उत्तर देता बरोबर.
हा
जर मला कोणी बोलवला तर मी जाणार आहो का नाही तिथं?
हो जाशील मा
का नाही जाणार आहो का नाही? का नाही बोलशील येणारच नाही. मला इथून तिथे बोलवलं तर मी तिथे गेलो तर यानं काय चुकीचं झाला?
गेलो मा
आता मला एक सांग, त्याने तुला का बोलायला?
कोणी तो गावांचा आमचे कोण हो?
तुला ओळखत ना? ओळखल्याशिवाय माणूस कोणी बोलवीत नाही.
हा, मग मी त्याच सांगता, मग ओळखल्याशिवायच माणूस बोलवणार आहे ना.
ओळखल्याशिवाय माणूस कोणी बोलवीत नाही.
हा, मग मी
आपण मला ठेवता आपल्या माणसाची.
अरे हा, ए, बघ.
सांगता मला ओळखला म्हणून काही बोलवलं.
तुमचं तुमचं तुम्ही बोलत राहा. कोमलने इकडे चालू केली मशीन. तर चला, स्टार्टर चालू झालेला आहे आमचा आणि होरी आलेली आहे.
हे बघू होर्डिंग काय आणले आणि
होरीमध्ये तंदुरी आहे, भरपूर काय काय आहे. ये याचा तर काही ना काही <laughs> का ना मुखात. अरे बाबा बाबा, ए कुठे चालले तू? तर चला आता आम्ही खायला स्टार्ट करतोय. भूक लागली पोटाला भरपूर. भाई जुतारी, पापलेट, सुरमई, कोलबी, प्रॉन्स हे त्या काय रे?
ये ये राव से
ओ ओ ओ हा रावस आहे, रावस नको,
ये जिताड़ी है.
जितारी नको, सुरमई वारा सुरमई ना करा प्रॉन्स आणि सुरमई.
आपले
चला प्रॉन्स आणि आता आपली सुरमई येणार आहे थोड्या वेळाने. काहीच कसं वाटलं तुम्हाला आवाज?
आवाज लय भारी होता.
<laughs> ए कोमल, तुला कसं वाटलं तो आवाज? यो गाणी बोल का का नाही. ए तुला कसं वाटलं आवाज? <laughs> तरी मग किती वर्ष आहे <laughs> कोमल? आता तुला काही बोलायचं आहे का? हा का? ये ये इकडे ये ना आता इकडे. शर्ती गावात हा कुठे शिन
शर्ती आठ तारखेला. आठ तारखेला आठ तारखेला कडावला जायचा नक्की.
जायचं का मग? नक्की घे आपला लक्ष
लक्ष आली लक्ष शर्यत आपली हारली आता, तर डबल कमबॅक करू.
थंडाले वाटतं जरासा. हा कोणता बैल जायचा आता?
तो पेरा एक बैल सांगून शर्यत करायची आपण.
ही कोण?
ही बाचीस किंवा एक बाचास ही आपली भाच्याशी आतेशी बोरा.
यो यो <laughs> ए मयुरी, ए बाई मयुरीने आम्ही एकत्र झाल्यानं जायचो आहे का?
हा काय
मी आगासनला होतो ना. हा ती मला एकदा वलगला का आता वलगला शाळे मिळून आम्ही एकत्रच जायचो. <laughs> चल मग.
चल मग.
हो मला तुझी इच्छा पूर्ण करता. मी कोण आहो? कोण आहो मी?
हा?
मी कोण आहो?
अं, तो ते गाणं होता मोटर मागतात.
मोटर म्हणतात मोटर. ही आपली मोटर इथे, ही बघ मोटर. फायनली आता आमचा जेवण आलेला आहे आणि आता आम्ही जेवण करून घेतोय. इकडे गावठी कोंबडा, इकडे कोलबीचा डोका. हा नानबीन ठेव. ए अरे बाबा तुझा कवा वेस संपाचा. रश्मिता तुझा काय कांदा?
तुमचा का चालले रे दोघांचा तिघांचा? मी लाजली. <laughs> तिकडे बा, तिकडे बा. अरे एक काय चालले तुमचा? अरे काय लक्ष बी नाही यांचा, मरो तिकडे यांना तिघांना. तर चला गाईज, आता आम्ही निघतो घरी. हाय चला, जास्त टाइमपास नाही करू. तिकडे कोमल सोनल पण निघली, त्यांच्या मम्मीचा फोन येतोय. इकडे देवा भाई जास्तच फोन मध्ये बिझी आहे. चल भाऊ, ए श्रुते चला बाय. ए
बाय.
ए सोनल किती पॅटलेस तू, नुसती पॅटली ती पॅटले.
आलेली सोनल आलेली अं,
चल मुका, चला आता आम्ही निघतो घरी. आणि यो बघा कोकण किंग आहे मस्त, इकडून मॅ केले. आणि चला आता आम्ही निघतो मस्त घरी. भरपूर पोट भरून खाला आम्ही, भरपूर काय काय खायचं होतं तेवढा खाल्लाय.
ब्लॉग सांगायचं ना की आम्ही ब्लॉग करतो तो कंटाळ येतो.
काय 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 हिची हिचीच मजा घेतो फुल. <laughs> चला चला मंडळी, निघतो आता घरी जायला.
यो मच्छरदाणी घालून बसला म्हणजे काय हवाची हवा लागायला याला टेन्शन.
इकडेशी आमची बघा कशी. ए ये इकडे बघ.
थंबनेलला फोटो करला वाटते, फोटो करला थंबनेलला.
हो <laughs> चला ए मॅक चल काढ चल हिला लाल पडीला. ए चला guys, bye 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 bye. ये या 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 लवकर, या दोन, या दोन, या त्या दोघी. हा याच याच या दोघी त्या बारा वाजता घरी आलेच पाहिजे आणि याच त्या दोघी. हो हा बाय दादा, सिलेंडर घेऊन जाय. <laughs> चला bye bye guys, guys bye. तर चला गाईज, कोमलला पण सोडली घरी. ए कोमलला सोडली आणि माझा मित्र मला भेटलेला आहे भाई. एनी टाइम माझ्यासाठी कधी पण उभा राहणारा व्यक्ती मला आज भेटलेला आहे भाई.
चल गया मग चल ना जाऊ चल.
मारायचा एक्याला. हा सोनूला फोन करणार होतो मगाशी, बघ ना व्हॉट्सअपला इंस्टाला स्टेटसला टाकल्या
हा तू या ना फोन.
तुला काल नाही मी कवर रिप्लाय दिलं.
गाईज, इंस्टाला पण मी स्टेटस टाकल्यात, व्हॉट्सअपला पण त्यांनी घाबरून ती व्हिडिओ डिलीट केलेली आहे आणि अकाउंट पण डिलीट केलेली आहे.
डिलीट केलं घाबरून, डिलीट केली, अकाउंट बी डिलीट झाला ना
आणि हा त्यांनी कोणाची पंगा घेतले त्याला अजून माहित नाही. त्याला पैसे दिल्यात, जे माझ्यावरती जलतात ना ते लोकांनी त्याला गुगल पे केल्यात आणि माझ्या नावाची रोस्टिक व्हिडिओ बनवले त्यांनी का सॅमी कालनचं नाव खराब. भाई तुम्ही एक व्हिडिओ बनवून माझं नाव खराब होणार नाही. आज माझी पब्लिक माझ्या पाठीशी आहे. आणि बघा एनी टाइम मला कधी पण सपोर्ट करणारा आमचा भाऊ जे आहे, तसाच सोनू. आणि सोनूला पण मी फोन करणारच होतो, कारण की बघा एवढा मोठा मी नाव केले आज का माझी पण कुठेतरी एक ओळख असणारच. ते असं नका समजू का मी हल्दीमध्ये जातो, इकडे नाचतो तिकडे, माझा बचपन का शौक आहे नाचाचा, मी नाचणारच. पण हा मला कमेंट करताना या व्हिडिओ बनवताना ना जरा विचार करा. जर तुम्हाला जर माझ्याशी खरंच सांगतो जर पंगा घ्यायचा असेल ना भाई, तर फक्त ना तुम्ही ॲड्रेस टाका.
आणि ओरिजिनल तुम्ही अकाउंट बनवा.
ओरिजिनल आयडी.
हां, ओरिजिनल I डीवरून कमेंट करा, मग समजेन हली किसमे कितना है दम, मग लावा ताकद ना आम्ही नाही वाकत.
किसमे कितना है दम. आणि मी याला हेच बोलतो की पोलीस कंप्लेंट करू आणि आपल्याला तेव्हा खरोखर समजेल, मग आपण काही करू शकतो.
आणि आणि पोलीस कंप्लीट लवकरच करणार आहे. आणि खरंच आता ती वेळ आलेली आहे पोलीस कंप्लीट करायची. एवढे दिवस जा जाऊ दे, बोला करतात कमेंट करू दे, माझं नाव खराब करून काय भेटणार आहे? हा, आज जर तुम्ही तुमचं नाव मोठा करण्यासाठी माझं नाव खराब करता. म्हणजे काय बोलतो तू?
चला मग आता जाऊ.
कुठं येरवीर लागले नको.
चल ना नाक्यावर.
चल.
चला गाईच, आता आम्ही जातो.
भाऊजी आले आणि पान घेऊन.
आणि बा भाऊजींचा खूप सपोर्ट आहे.
पानच घ्यायला गेलतो मी.
एनी टाइम भाऊजी कधी पण बोलतो, कुठेही मॅटर झाला का फक्त एक फोन कर. आणि भाऊजीची खरंच भरपूर ओळख आहे. दीडशे ते दोनशे पोरा सहज उभी करू शकते कधी पण.
सहज सहज.
सागर पण करू शकते, सोनू बी उभा उभा करू शकते, मी पण स्वतः किती उभा करू शकते ते माझा मला माहिती आहे. म्हणून प्लीज माझ्याशी मॅटर करताना थोडा विचार करा. मी माझी मी मेहनत करतो, मी तुमच्या घरी काही मागायला येत नाही. उगाच माझ्या मागे लागू नका. आज मी दोन हजार तेरा पासून रिक्षा चालवली, रिक्षा चालू चालून आज मी इथपर्यंत पोहोचलोय.
आणि आज कुठे गेलेलो ते पण बोल की जिथे तू काम करायचं.
आणि आज जिथे मी काम करायचो दोन हजार दहा पासून ते दोन हजार अकरा बारा तेरा पर्यंत काम केला मी कोकण किंग बीके रिसॉर्टमध्ये. तिथे मी झाडू मारायचो आणि गळ्यामध्ये दोन दोन चैनी सुद्धा असायच्या माझ्या. मी ह्या गोष्टी सांगायला लाजणार नाही. आज जिथे मोठा झालोय त्या गोष्टीला विसरणार नाही.
देवाला.
आज मी रिक्षा पण तशीच ठेवली आहे, रिक्षा पण विकली नाही. तो पण तुम्हाला मी दोन दिवसात ब्लॉग बनवणारच आहे, कारण की खूप घाणघाण घाणघाण अशा कमेंट करतात माझ्या नावाच्या. करा, त्याच्याबद्दल काही वांदा नाही. पण ज्या दिवसाला ना पोलीस स्टेशनला उभा करेल ना तुम्हाला, त्या दिवसाला मी तुमच्या नावाचं नाव घेऊन ब्लॉग बनवणार आहे. तेव्हा बोलू नका की डिलीट कर ना, हे कर ना, ते कर. तो माझ्या जवळचा असला तरी चालेल किंवा माझा माझ्या जवळ राहून माझा दुश्मन झाला असेल ना तरी चालेल, पण नक्की हा मॅसेज त्यांच्यापर्यंत पोहोचतातच. आणि भरपूर असे चमचे आहेत काही इकडचं तिकडे तिकडचं इकडे करतात. करा तुम्ही, पण माझं नाव खाली पाडण्याचा प्रयत्न करू नका. देव माझ्यासोबत आहे. खूप लोकांनी पहिल्यापासून दोन हजार चौदा पंधरापासून तर नाव खाली करण्याचा प्रयत्न केलेला आहे भरपूर जणांनी, पण अजून काय तर नाव खाली केला नाही. एक गाणी पडलं तर दुसरं गाणी चालतो, दुसरं गाणी पडलं तर तिसरं गाणी चालतो. का? कारण की माझी पब्लिक माझ्यासोबत आहे आणि मला सपोर्ट करतात. तर चला गाईज, मी ब्लॉग इथे एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोळी.